चला, स्वागत आहे तुमचं आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये. आज आपण लसीकरण या पाठाचा अभ्यास घेणार आहोत. या लसीकरण पाठामध्ये आपण अभ्यासणार आहोत लसीकरणाचे वेळापत्रक. मग लसीकरणाचे वेळापत्रक अभ्यासताना आपण परीक्षाभिमुख वन लायनर वर्णनात्मक पद्धतीने या पाठाचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. वर्णनात्मक पद्धतीने घेण्याचा उद्देश हा आहे का लसीकरणाचं जे वेळापत्रक आहे ते लसीकरणाचं वेळापत्रक हे पाठांतराला थोडं कॉम्प्लिकेशन आहे, त्याच्यामुळे आपण लसीकरणाच्या वेळापत्रकाचं वन लायनरमध्येच अभ्यासाचं विश्लेषण बघू. नंबर 1, कार्यक्रमाची पार्श्वभूमी काय आहे तर पाहून घ्या. भारतात लसीकरण कार्यक्रमाची सुरुवात 1978मध्ये एक्सपेंडेड प्रोग्राम ऑफ इम्युनायझेशन म्हणजे ज्याला EPI म्हणून झाली. त्यानंतर 1985पासून हा कार्यक्रम Universal Immunization Programme UIP या नावाने ओळखला जातो. ओके, पुढे सध्या राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत नॅशनल हेल्थ मिशन NHM मार्फत राबवला जातो. त्यानंतर याचा उद्देश काय आहे तर बालमृत्यू व बालरोगांचे प्रमाण कमी करणे. तर या लसीकरणामध्ये परीक्षेच्या दृष्टिकोनातून काय विचारलं जातं तर जन्मल्या जन्मल्या दिलेली लस कोणती, म्हणजे जन्मानंतर दिल्या जाणाऱ्या लशी, तर आपल्या डोळ्यामध्ये सहज आढळतं की BCG लस. काय आहे BCG लस? तुम्हाला इथे दिसत आहे BCG लस क्षयरोगापासून संरक्षण करते. तर BCG ही लस कोण्या आजारावर दिली जाते तर ट्युबरक्लोसिस, ज्याला क्षय आजार म्हणतात, क्षयपासून संरक्षण केलं जातं.
तर BCG लसीचं आपण या ठिकाणी जन्मापासूनच उपयोगात आणलेलं हे भाग आहे. त्यानंतर हिपॅटिटस बी, ज्याला HB म्हटले जातं, ज्याचं यकृत दाहापासून संरक्षण केलं जातं. OPV, ज्याला ओरल पोलिओ व्हॅक्सिन म्हणतात, जे पोलिओपासून संरक्षण करतं. या पोलिओला बालपक्षघातसुद्धा म्हणतात. आता बालपक्षघात म्हणायचं जर गेलं तर पोलिओचे डोस दोन प्रकारचे आहेत, एक इंजेक्शनाचा आणि एक ओरल म्हणजे तोंडाद्वारे. तर इंजेक्शनाचा म्हणजे डोस जो आहे तो जोनाल साल्क यांनी तयार केला, तर OPV oral polio vaccine ही अल्बर्ट साबिन यांनी सुरू केली. ओके, एवढं मात्र लक्षामध्ये ठेवायचा प्रयत्न करा. पुढे ना मित्रांनो, 6 आठवडे ते 1.5 महिन्यामध्ये OPVच दिली जाते. त्याच्यानंतर IPV सुद्धा दिली जाते, ज्याला इंजेक्टेबल पोलिओ व्हॅक्सिन, जे मी तुम्हाला सुरुवातीलाच बोललो. सर्वांनी लाईक करा, 14ला 14 लोकांनी. इंजेक्टेबल पोलिओ व्हॅक्सिन दोन प्रकारचे व्हॅक्सिन आहेत, एक इंजेक्टेबल आणि एक ओरल. आलं लक्षामध्ये? तिसरी लस दिली जाते पेंटाव्हॅलेंट, ज्याला DPT, HIB आणि हिपॅटिटस बी, हिब, DPT, Hib आणि हिपॅटिटस बी ही पेंटाव्हॅलेंट लस आहे. आणि PCV याला प्युमॅनिकल व्हॅक्सिनसुद्धा म्हटले जाते. पुढची लस आहे रोटाव्हायरस, याचा समावेश आत्ता आता केला गेलेला आहे. आलं का लक्षामध्ये? रोटाचा हे अतिसारापासून बालकाचं संरक्षण करण्यासाठी या रोटाव्हायरसचा उपयोग केला जातो. त्यानंतर ना 10 आठवडे म्हणजे 10 आठवड्याच्या नंतर म्हणजे 10 आठवड्यानंतर म्हणजे 2.5 महिन्यानंतर OPV, IPV, pentavalent, PCV, rotavirus या कालावधीमध्ये हे लसीकरण केले जाते. पुढे 14व्या आठवड्यामध्ये 3.5 महिन्यामध्ये पण OPV, IPV, pentavalent, PCV आणि रोटा. आणि हे महत्त्वाचं आहे, 9 महिन्याला मात्र MR, ज्याला मेजल्स रुबेला, गोवर रुबेला म्हटलं जातं, ज्याला JE म्हटलं जातं, जापनीज एन्सेफलायटिस म्हणजे ज्याला मेंदू ज्वर म्हटलं जातं, ही 9 महिन्याला दिली जाते. हा प्रश्न बऱ्याच वेळेस पोलीस भरती, MPSC, सरळ सेवा बऱ्याच वेळेस इतर घटकांमध्ये हा प्रश्न आलेला आहे, सर्वांनी लक्षामध्ये घ्यायचं. त्यानंतर ना तर 16 ते 24 महिन्यामध्ये MRचा दुसरा डोस दिला जातो आणि DPT ज्याला डिप्थेरिया, पर्ट्युसिस आणि टेटॅनस बूस्टर जेई जोखीम क्षेत्रात दुसरा डोस दिला जातो. ओके, तर आपण हे पाहिलं वेळापत्रक, एक सामान्य वेळापत्रक पाहिलं आणि सामान्य वेळापत्रकानंतर ना स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून काय महत्त्वाचं आहे, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनामधून काय जास्त मोठा धडा नाही हा, छोटाच आहे पण महत्त्वाचा आहे. एखादा तरी प्रश्न सगळ्या सरळ सेवेला राहतो. ओके, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीतून महत्त्वाचे काय, तर BCG लस फक्त डाव्या दंड्यावर दिली जाते. OPV मुखा वाटे दिली जाणारी लस आहे. तर पेंटाव्हॅलेंट यामध्ये DPT, hepatitis B आणि हिमोफिलस इन्फ्लुएन्झिस टाईप बी याचा समावेश आहे. ओके, रोटाव्हायरस ज्याला रोटाव्हायरस व्हॅक्सिन ज्याला RVV म्हणजे अतिसार डायरिया टाळण्यासाठी दिला जातो. PCV pneumonia व मेनिंजायटिसपासून संरक्षण दिले जाते आणि MR vaccine गोवर रुबेला या दोन रोगापासून बचाव केला जातो. कोणाला ब्लर दिसत आहे? नेटमध्ये घ्या तुमचा मोबाईल आणि तुमच्या याची क्वालिटी HD high करा, HD करा, हाय करा. MR vaccine ज्याला MR vaccine कशा कोण्या आजारासाठी दिली जाते? गोवर, रुबेला या दोन रोगापासून बचाव करण्यासाठी दिला जातो. पुढे JE vaccine फक्त एंडेमिक प्रभावित भागातच दिली जाते. जापनीज इन्फ्लुएन्झा. कोणाला ब्लर दिसत आहे आणखी मला सांगाल बरं प्लीज. DPT booster 16-24 महिन्यांमध्ये व नंतर 5 ते 6 वयाच्या मुलांना दिला जातो. पुढे लसीकरण वेळापत्रकावर MCQ पहा. भारतात युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्राम UIP कधी सुरू झाला? तो झाला 1985. भारतात पहिल्यांदा एक्सपेंड प्रोग्राम ऑन इम्युनायझेशन कधी सुरू झाला? 1978.
BCG लस कोणत्या रोगापासून संरक्षण करते? क्षयरोगापासून. BCG लस साधारणपणे कुठे दिली जाते? डाव्या हातावर. हिपॅटायटिस बी लस कोणत्या अवयवाच्या रोगापासून संरक्षण करते? यकृत. OPV oral polio vaccine मुलाला कशी दिली जाते? तोंडाद्वारे. पोलिओपासून संरक्षणासाठी किती प्रकारच्या लसी दिल्या जातात? OPV आणि IPV. तुम्हाला OPV आणि IPVचा लॉंग फॉर्मसुद्धा विचारू शकतो. पेंटाव्हॅलेंट लस खालीलपैकी कोणत्या रोगापासून संरक्षण करत नाही? तर डांग्या, टिटॅनिफस आणि हिपॅटायटिस बी पोलिओपासून संरक्षण करत नाही. पेंटाव्हॅलेंट लस किती रोगापासून संरक्षण करते? 5 रोगापासून संरक्षण करते. PCV लस कोणत्या संसर्गापासून बचाव करते? तर निमोनिया आणि मेनिंजायटिसपासून. रोटाव्हायरस वॅक्सिन कोणत्या रोगासाठी दिली जाते? अतिसार. MR vaccine कोणत्या 2 रोगापासून संरक्षण देते? बी गोवर आणि रुबेला. जेई जापनीज एन्सेफलायटिस लस कुठे दिली जाते? फक्त जोखीम क्षेत्रामध्ये, ज्या ठिकाणी याचा प्रभाव आहे. ओके. DPT लस कोणत्या 3 रोगापासून बचाव करते? तर ती करते मित्रांनो डांग्या खोकला, टिटॅनस आणि धनुर्वात. जन्मत मुलाला कोणत्या लशी दिल्या जातात? BCG, OPV आणि हिपॅटायटिस बी. आठवड्यावर कोणती लस दिल्या जातात? तर ती आहे OPV, IPV, pentavalent, PCV आणि रोटाव्हायरस. 10 आठवड्यावर दिल्या जाणाऱ्या लशी कोणत्या? OPV, IPV, pentavalent आणि PCV आणि रोटाव्हायरस. 14 आठवड्यानंतर कोणत्या लस दिल्या जातात? OPV, IPV, pentavalent, PCV, rotavirus. 9 महिन्यानंतर दिल्या जाणाऱ्या लशी कोणत्या? MR JE जोखीम क्षेत्रात. 16 ते 24 महिन्यावर कोणत्या लशी दिल्या जातात? MR दुसरी मात्रा, DPT booster लस, JE. ठीक आहे. पुढे युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्राम ज्याला UIP अंतर्गत किती आजाराविरुद्ध लस दिली जाते? तर 9 आजाराच्या विरोधात. पल्स पोलिओ प्रोग्राम भारतात कधी सुरू झाला? तर तो सुरू झाला मित्रांनो 1995ला. WHOने भारताला पोलिओमुक्त देश कधी घोषित केले? परीक्षेला प्रश्न येऊ शकतो, IMP आहे 2014ला. MR लसीचे किती डोस दिले जातात? तर MR लसीचे 2 डोस दिले जातात.
BCG लस दिल्यानंतर त्वचेवर काय दिसते? तर BCG लस दिल्यानंतर त्वचेवर जखम सदृश्य चट्टा दिसतो. रोटाव्हायरस लस कशा प्रकारे दिली जाते? तर रोटाव्हायरस लस हे मुखाद्वारे दिली जाते. ओके. युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्राम अंतर्गत गर्भवती महिलांना कोणती लस दिली जाते? तर ती दिली जाते TT, ज्याला टिटॅनस टॉक्साईड असं म्हटलं जातं. ज्याला दिसत नाही त्यांनी रेंजमध्ये स्वतः या, मी रेंजमध्येच आहे. दिसतंय का? सांगा बरं, दिसत आहे का? हे बाकीची मंडळी काय म्हणते दिसत नाही म्हणून. बरं ठीक आहे, चला, ज्याला दिसते त्याला दिसते. ठीक आहे. पुढे मिशन इंद्रधनुष्य कार्यक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे? मिशन इंद्रधनुष कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे, पर्याय क्रमांक 1 जे आहे सर्व मुलांना पूर्ण लसीकरण करणे, हा जरी असेल ना तर त्याचा मुख्य उद्देश काय माहिती नाही, सुटलेले लाभार्थी त्यांना लसीकरणाच्या प्रवाहात आणणे, म्हणजे लसीकरण पूर्ण करणे. मिशन इंद्रधनुष भारतात कधी सुरू झाला? तर मिशन इंद्रधनुष भारतात 2014ला सुरू झाला. लक्षामध्ये घ्या, परीक्षेला प्रश्न येतो. इंटेन्सिफिकेटेड मिशन इंद्रधनुष कधी सुरू झाला? तर तो झाला 2021. पहा, जन्मजात BCG, OPV, hepatitis B आणि BCG, क्षयरोग, OPV, polio, hepatitis B आणि यकृतदाह दिला जातो. पुढे 6 आठवडे 1.5 महिन्यामध्ये OP1, IP 1, pentavalent 1, PCV 1, rotavirus 1, polio, DPT, hepatitis B, hepatitis, pneumonia, अतिसार. 10 आठवडे. 10 आठवड्यानंतर तर आपण पाहिलं ना, परत एकदा रिवाईज घेऊ याचं. 10 आठवड्यामध्ये पहा, OPV 2, OPV 2, pentavalent 2, PCV 2, म्हणजे 2 म्हणजे काय? दुसरा डोस. रोटाव्हायरस 2 या रोगाचे दुसरे डोस. 14 आठवडे म्हणजे 3.5 महिन्याला सगळे 3 डोस दिले जातात. आणि 9 महिन्याला जोखीम क्षेत्रामध्ये मिजल्स, रुबेला आणि गोवर. ओके, गोवर व रुबेला मेंदूज्वर 16 ते 24 महिने. ओके, तर आता आपण शेवटच्या टप्प्यावर आलो. झालं, इथं लेक्चर संपते आपलं. फक्त परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे मुद्दे बघू आणि लगेच इथं आपण निरोप घेऊ. BCG डाव्या हातावर दिली जाते, नंतर चट्टा राहतो. OPV तोंडावाटे दिली जाणारी लस आहे. पेंटाव्हॅलेंट 5 रोगाविरुद्ध DPT व हिपॅटिटस बी आहे. PCV pneumonia व मेनिजायटिसपासून बचाव. रोटाव्हायरस व्हॅक्सिन अतिसारापासून बचाव मुखावाटे. MR गोवर व रुबेला 2 डोस. JE vaccine फक्त एंडेमिक जोखीम भागात. DPT booster 16 ते 24 महिने, 5 ते 6 वर्ष. मिशन इंद्रधनुष्य 2014 सर्व मुलांना पूर्ण लसीकरण. IMI intensify mission इंद्रधनुष्य 2017 मागं राहिलेल्या मुलावर लक्ष. आलं का लक्षामध्ये? तर अशा पद्धतीने आपण लसीकरणाचे वेळापत्रक या पाठाचा अभ्यास एकदम थोडक्यामध्ये पाहिलेला आहे आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून 20-25 MCQचा पण अभ्यास आणि वन लायनरचा अभ्यास आणि विश्लेषणाचा अभ्यास या ठिकाणी घेतलेला आहे. तर आजचं लाईव्ह सेशन या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.